मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी 29 ऑगस्ट रोजी चलो मुंबईची हाक दिली आहे. आता या हाकेला माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही प्रतिसाद दिलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत मी येतोय तुम्ही या असं म्हणत त्यांनी समाजाला आता आव्हान केलंय. गेल्या काही महिन्यापासून आमदार सोळंके हे धनंजय मुंडे यांच्या विरोधात काम करताना दिसत आहेत. दुसरीकडे मंत्री पंकजा मुंडे यांचे समर्थक बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांना देखील त्यांनी आपल्या पक्षात घेतले. सोळंके यांच्या आव्हानानंतर 29 ऑगस्टच्या आंदोलनाला कितीपत पाठिंबा मिळणार आहे? त्याचबरोबर चलो मुंबई असं आव्हान करणारे सध्या तरी सोळंके हे एकमेव आमदार ठरलेत का, हे सगळं आज जाणून घेणार आहोत आज आपण या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करा. तर मंडळी बघा, 30 ऑक्टोबर 2023चा तो दिवस आमदार प्रकाश सोळंके यांच्या एका ऑडिओ क्लिपमुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक संतापाची लाट उसळली होती. त्यात माजलगावातील त्यांचा बंगला आंदोलकांनी पेटवून दिला होता. संपूर्ण बीड जिल्ह्यात त्यावेळी जाळपोळीच्या घटना घडल्या. त्यानंतर बऱ्याच आंदोलकावर माजलगावात गुन्हे नोंद करण्यात आले होते. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आमदार सोळंके यांनी आपल्या वर्तनात बदल केला. ते आता आपण कट्टर मराठा समर्थक आहोत हे दाखवण्याची एक संधी त्यांनी सोडत नाहीयेत. या प्रकरणानंतर तर ते या बाबतीत अधिकच आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही दिवसापूर्वी परळी येथील महादेव मुंडे खून प्रकरणात न्याय मागण्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीत बीडमध्ये एक बैठक झाली होती परळीमध्ये, आणि त्या बैठकीला देखील आमदार सोळंके व्यासपीठाखाली खुर्चीवर बसून सर्वसामान्यांसारखे बोलत असल्याचे दिसले. आता त्यांनी पुन्हा एकदा सर्वसामान्य कार्यकर्त्यासारखंच मी येतोय तुम्ही या म्हणत या मोर्चात सहभागी होणार असल्याचं जाहीर केलंय. सोळंके ज्या पक्षात आहेत तो पक्ष आज सत्तेचा भागीदार आहे. असे असताना देखील ते आंदोलनात सहभागी होणार असल्याने सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देणारे हे सोळंके सध्या तरी एकमेव आमदार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील 288 पैकी 287 आमदारांना पत्र लिहिलंय. त्यांना फोनवर बोलून, त्यांना प्रत्यक्ष भेटून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी केली आहे. त्यानंतर त्यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन करणार असा इशारा सरकारला दिलाय. आंदोलनाला बीड जिल्ह्यातून आणि खास करून माजलगाव तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. गावोगावी आंदोलनाची जोरदार तयारी सुरू आहे. मात्र मुंबईत काही ठिकाणी गणेश उत्सवावर परिणाम होईल या कारणास्तव काही ठिकाणी आंदोलनाला विरोध देखील होतोय. आता हे आंदोलन कशा प्रकारे पुढे सरकत आहे हे येत्या काळात आपल्याला पाहावं लागणार आहे आणि स्पष्टही होणार आहे. बाकी आमदार सोळंके यांच्या या भूमिकेमुळे सरकारवर दबाव वाढेल का आणि 29 ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला तुम्हीही सहभागी होणार आहात का, ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.